नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. एक कर्मयोगू जाण, जेथ साधक जन निपुण, होऊन या निर्वाण पावती वेळे. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक सदतीस. ज्ञानयोग हा परमेश्वराला प्राप्त करून घेण्याचा पहिला मार्ग आणि कर्मयोग हा दुसरा. जे साधक आहेत त्यांनी कर्मयोग आचरणामध्ये आणायचा असतो. निष्ठेने त्यांनी या मार्गाचे आचरण केले म्हणजे त्यामध्ये ते निष्णात होतात आणि त्यांना परमगती लाभते. पण या मार्गाने जायचं तर त्याला थोडा वेळ लागतो असं या ओवीतून सुचवलं आहे. या संदर्भात ज्ञानेश्वरांनी ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग या दोहोतला फरक सुरेख स्पष्ट केला आहे. त्यासाठी त्यांनी उत्तम दृष्टांत दिले आहेत. ज्ञानयोग जलद गतीचा आहे तर कर्मयोग संथपणाचा आहे. शिजवलेलं अन्न आणि कोरडा शिधा या दोन्ही गोष्टींनी काय साधायचं असतं तर आपली भूक भागवायची. पूर्वेकडून वाहणारी नदी ही पश्चिमेकडून वाहणाऱ्या नदीपेक्षा वेगळी दिसते, पण त्या दोन्ही नद्या समुद्रामध्ये जाऊन मिळाल्या म्हणजे शेवटी एकच होतात. ज्ञानयोग आणि कर्मयोग यांची गोष्ट तशीच आहे. ते दोन्ही मार्ग जरी वेगवेगळे आहेत तरी शेवटी ते एकच फळ मिळवून देतात. ते फळ म्हणजे परमेश्वराच्या स्वरूपाशी मिळून जाण्याचं. तिसऱ्या अध्यायात ज्ञानेश्वरांना निष्काम कर्मयोग सांगायचा आहे. गीता हे मोक्ष मिळवून देणारं ज्ञानप्रधान शास्त्र आहे असं श्रीकृष्णानं दुसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. पण सगळे जीव तर अज्ञानानं बांधलेले आहेत असं आपण प्रत्यक्ष व्यवहारात पाहतो. तेव्हा अशा अज्ञानी जीवांना सुद्धा मोक्षपद मिळालं पाहिजे. त्यांना ज्ञानाचा खडतर मार्ग झेपणार नाही. त्यासाठी आपलं कर्तव्य कर्म करण्याचा मार्ग गीतेनं सांगितला आहे. आपलं मन स्थिर करून कर्म करीत राहावं. तसं करीत गेल्यानं मोक्षाची प्राप्ती होऊ शकते हा विचार ज्ञानेश्वरांनी मोठ्या खुबीनं स्पष्ट करून सांगितला आहे. अलौकिका नोहावे लोकांप्रती ही आपली भूमिका कर्मयोगावर भर देऊन ज्ञानेश्वरांनी सर्वत्र स्पष्ट केली आहे.